शासन निर्णयाप्रमाणे सर्व शासकीय योजनेमध्ये अपंगांना प्रथम प्राधान्य देऊन लाभ देण्यात यावा असे शासन निर्णय असून सुद्धा दिव्यांग अनेक योजनापासून वंचित आहे. असेच काहीसे चित्र हे CHANDUR BAZAR तहसील कार्यालयामध्ये दिसून आले. अपंगांना ज्या मूलभूत सुविधा शासकीय कार्यालयामध्ये मिळाव्या अशा सुविधांचा अभाव तहसील कार्यालयात दिसून आला. अपंगांना तहसीलमध्ये जाण्यासाठी व्हीलचेअर रॅम्प नाही, त्यांना त्रास सहन करून तहसील कार्यालयामध्ये प्रवेश करावा लागतो. अशा अनेक समस्या घेऊन अपंग जनता दल सामाजिक संघटना CHANDUR BAZAR तालुकाध्यक्ष तैमिना खान यांनी अपंग जनता दल सामाजिक संघटना अमरावती जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांसोबत तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन केले व संबंधित असणारे अधिकारी तहसीलदार यांना विचारणा केली. दिव्यांगांचे मानधन, रेशन धान्य, रोजगार हमी योजना, व्हीलचेअर रॅम्प सुविधा अशा अनेक दिव्यांगांच्या समस्यावर तहसीलदार यांच्यासोबत तीस मिनिटे चर्चा करण्यात आली. दिव्यांगांच्या समस्यावर लवकरात लवकर कारवाई करू आणि त्यांचे प्रश्न निकाली काढू असे आश्वासन तहसीलदार यांनी दिव्यांगांना दिले. यावेळी गजानन इंगोले, शेख समीर, शेख नसीर, रेहान खान, हफीज खान, मोहम्मद शकील, मोहम्मद खान, भुरे खान, मोहम्मद वसीम, मोहम्मद इस्तेखार, शबाना बानो, शेख जब्बार, निलेश वानखडे, सारंग देवानंद, अनिकेत तायडे, बब्बू शहा, गफूर शहा, राहुल रायबोले, आकाश ज्ञानेश्वर आदी अनेक दिव्यांग बांधव उपस्थित होते. बादल डकरे, विदर्भ न्यूज, CHANDUR BAZAR.